काल दिनांक पाच ऑगस्ट हा दिवस भारताचे भूतपूर्व राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आणि डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस हा संपूर्ण भारतामध्ये शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. शिक्षक एक समाजातील असा घटक आहे ज्याच्या खांद्यावरती सर्वतोपरी या देशाची जबाबदारी असते, कारण शिक्षक विद्यार्थी घडवतात आणि विद्यार्थी ह्या पुढे जाऊन या देशाचं भवितव्य घडवत असतात आणि म्हणूनच शिक्षकांच्या हातामध्ये या देशाचं भवितव्य असतं असं म्हणायला हरकत नाही आणि म्हणूनच या समाजामध्ये शिक्षकांना सर्वात मोठं स्थान दिलं गेलं आहे. अशा शिक्षकांचा आदर सन्मान करण्यासाठी काल दिनांक पाच ऑगस्ट रोजी कर्जत खालापूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार श्री महेंद्र शेठ थोरवे यांनी कर्जत व खालापूर या दोन्ही तालुक्यातून तब्बल तीन हजारहून अधिक शिक्षकांचा सन्मान व गौरव शिक्षक दिनानिमित्त केला. काल दिनांक पाच ऑगस्ट रोजी कर्जतमधील पोसरी येथील शिवतीर्थावरती कर्जत व खालापूर या दोन्ही तालुक्यातील सर्व शिक्षकांना सन्मानित करण्यासाठी आमदार महेंद्र शेठ थोरवे फाउंडेशनच्या वतीने मोठा सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सन्मान सोहळ्यामध्ये शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे तसेच मावळ लोकसभेचे विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांची प्रमुख उपस्थिती होती.
आज शिक्षक दिन आपण या ठिकाणी साजरे करत आहोत. ते आपल्या भारत देशाचे पूर्व राष्ट्रपती डॉक्टर राधाकृष्णन सर्वपल्ली यांना विनम्र अभिवादन करतो. आमदार महेंद्र शेठ थोरवे फाउंडेशन च्या वतीने कर्जत आणि खालापूर तालुक्यातील ज्या ज्या शिक्षकांनी काहीतरी चांगलं काम केलं आहे, नाविन्यपूर्ण काम केलं आहे, प्रायोगिक तत्वावर काम केलं आहे, तंत्र शिक्षक म्हणून काम केलं आहे, अशा शिक्षकांना शोधून त्यांच्या गुणवत्तेचा सन्मान करण्यासाठी आज या ठिकाणी हा शिक्षक सन्मान सोहळा आयोजित केला आहे. आणि या प्रसंगी ज्यांच्या हस्ते आपला सन्मान होणार आहे असे संसदपटू, आमचे मार्गदर्शक, तब्बल दोन जिल्ह्याचा मतदारसंघ असलेले श्रीरंगजी आप्पा बारणे साहेब, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे, मग सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, शैक्षणिक असेल, राजकीय असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येकाला सन्मान कसा दिला जाईल याचा प्रयत्न करणारे आजच्या कार्यक्रमाचे आयोजक आमदार महेंद्रजी थोरवे साहेब, आज जो आपला सन्मान होतोय, खरोखर एवढा सुंदर सन्मान राज्य शासनाच्या पुरस्काराचा पण नसेल थोरवे साहेब असं मला या ठिकाणी वाटतंय. म्हणून पहिल्यांदा मी आपलं अभिनंदन या ठिकाणी करतो. बघा, डॉक्टरांचा दिवस साजरा केला जातो, इंजिनियर लोकांचा दिवस साजरा केला जातो, पण शिक्षकांचा सन्मान दिवस हा वेगळ्या पद्धतीने थोरवे साहेब आपण या ठिकाणी साजरा करतात.
या मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना जसं मी या तालुक्याचं भविष्य घडलं पाहिजे, या तालुक्याचं भविष्य घडवत असताना जे योगदान मला देता येईल या मतदारसंघाचा आमदार म्हणून ते देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असताना या तालुक्यातील युवा विद्यार्थ्यांचं भविष्य घडवण्याचं काम शिक्षक म्हणून आपण त्या ठिकाणी केलेलं आहात, ते खऱ्या अर्थाने अभिमानास्पद गोष्ट आपण साऱ्या शिक्षकांच्या माध्यमातून आपण करत आहात. आणि म्हणून खरं तर समाजाचा मेन कणा म्हणून हा शिक्षक आहे आणि शिक्षकांच्याच माध्यमातून चांगले विद्यार्थी, चांगले या देशाचे नागरिक घडवण्याचं काम हे आपल्या माध्यमातून या ठिकाणी होत असतं. आणि म्हणून आपला सन्मान व्हावा, आपला प्रत्येकाचा सन्मान त्या ठिकाणी राखला जावा आणि समाजामध्ये सुद्धा याची जनजागृती अजून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी व्हावी की फक्त शिक्षक त्या ठिकाणी शासनाचे पगार घेतात आणि शासकीय कर्मचारी म्हणून काम करतात एवढ्यापुरतं शिक्षकांकडे मर्यादित न पाहता या शिक्षकांच्या माध्यमातून या देशाचे उत्तम नागरिक घडवण्याचं काम हे शिक्षक वृंद या ठिकाणी करत असतात आणि अशा शिक्षकांचा सन्मान हा दरवर्षी व्हायलाच पाहिजे.
मी अधिक वेळ बोलणार नाही, कारण तर शिक्षकी पेशामध्ये काम करत असताना म्हात्रे साहेब आपण आणि ज्यांची उद्या दोन अडीच महिन्यांनी निवडणूक आहे ते महेंद्र शेठ थोरवे यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. ताकाला जायचं आणि भांडं लपवायचं असं नाही. मी तुम्हाला सांगतो, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला तुमच्या सगळ्यांचं सहकार्य महेंद्र शेठ थोरवे यांना पाहिजे हे प्रामुख्यानं सांगतो. आपण शिक्षक म्हणून काम करता, शिक्षण क्षेत्रामध्ये काम करता आणि राजकीय जीवनामध्ये माझी देखील पी एच डी झाली. आता म्हात्रे साहेब आपण डॉक्टरेट घेतलेली, त्यामुळं आपण देखील पी एच डी करता.
अनेक शिक्षक पी एच डी करतात, शिक्षणात करतात. मी देखील पुस्तक लिहिलेले, चार पुस्तकं लिहिली स्वतः. आणि जो जीवनामध्ये अनुभव आलाय तो पुस्तकात तो व्यक्त करण्याचं काम देखील केलेलं आहे. आणि चौकस बुद्धी आहे, माझी पण चौकस बुद्धी आहे. मला तीस वर्ष राजकारणामध्ये झाले. मात्र साहेब, माझी नववी निवडणूक होती. मी पाच निवडणुका महापालिकेच्या लढलो, पाचही विजयी झालो. एक विधानसभेची निवडणूक, तीन लोकसभेच्या निवडणुका, अशा नऊ निवडणुकीला मी सामोरं जाऊन गेलो. त्यामुळं जनतेमध्ये जाऊन जनतेचा कौल घेऊन, त्याचा अनु अचूक वेध घेऊन आपण त्याच्यामध्ये यशस्वीपणे होतो हे मी स्वतः सिद्ध करून दाखवलेलं आहे.